ए हलगीवाले, चल पुढे लवकर. सौरभ सव्वाशे हंडे पाटील तलीम सांगली.
थांबा बाळ, दोघं पण थांबा.
मैदान हार्दिक स्वागत करताय.
धोंडीराम विठ्ठल जवळेकर यांच्याकडून, सुनील शामराव जवळेकर यांच्याकडून 500 रुपये, नेताजी भीमराव पाटील यांच्याकडून 500 रुपये. एक मिनिट.
2 तारखेला सोनीला मैदान आहे, नोंद घ्या.
आणि अशी कुस्ती बाबालाल मुजावर यांच्याकडून 2500 रुपये आमावरती वैयक्तिक कुस्ती आहे. बाबालाल मुजावर, तुम्ही पण मैदानामध्ये या आणि कुस्ती तेवढी लावून घ्या. आणि पंच म्हणून अजिंक्य माने.
यांच्याकडून 500 रुपये, महादेव कृष्णा जवळेकर यांच्याकडून 500 रुपये.
फोटोग्राफर चव्हाण कडेपारकर.
यांच्यासाठी टाळ्या करा म्हणजे.
भाऊसाहेब शिंदे यांना बाबालाल मुजावर यांच्याकडून 100 रुपये. सौरभ सव्वाशे माझ्याकडे 100 रुपये आलेले आहेत, घेऊन जा.
कुस्तीला वाहून घेतलेलं व्यक्तिमत्व म्हणजे संजय चव्हाण नव्हे तर भारत भीम ज्योतिराम सावर्डे आणि मल्ल सम्राट विष्णुपंत सावर्डे यांच्या कुस्ती क्षेत्रातील दैदिप्यमान कामगिरीचा लौकिक ऐकून हजारोंचा जनसमुदाय इथे उपस्थित झालेला आहे. ज्या भारत भीम ज्योतिराम दादांनी केवळ महाराष्ट्र नव्हे तर संपूर्ण भारत गाजवला. ज्यांना भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी ही भारत भूमी उपाधी दिली आणि त्यांचा गौरव केला. पण सावर्डे यांचा लौकिक केवळ महाराष्ट्रामध्ये नाही तर संपूर्ण भारतामध्ये, ज्यांच्या अनेक कुस्त्या गाजल्या या भारतामध्ये. 6 मार्च 1965 ला तर न भूतो न भविष्य त्याची कुस्ती झाली होती. हिंद केसरी मारुती माने, मल्ल सम्राट विष्णुपंत सावर्डे, ज्या कुस्तीला खासबाग मैदान अपुरं पडलं, लाखाची क्षमता असणारं मैदान 12ला तर खासबाग मैदानचे सगळे दरवाजे बंद झाले आणि 25,000 माणसं मैदानच्या बाहेर तिकिटा करत होते. असे विष्णुपंत सावर्डे अप्पा. उत्तम उदाहरण म्हणजे विष्णुपंत सावर्डे. अण्णा यंगरना पोकळ गिस्सा लावलेला आहे. पोकळ गिस्सा डोळ्यावर अण्णा यंगर बेनापूर, राजेंद्र शिंदेचा पट्टा विजयी.
यांना मी विनंती करतो, आपण मैदानमध्ये यावं. मोलाचं सहकार्य रंगनाथाजी यांचं आमच्या मैदानासाठी असतं आणि त्यांचा सन्मान त्यांच्या शुभ हस्ते.
सौरभ रणजित दादा सावर्डे यांचा.
सम्राट विश्वास यांचे नातू स्वागत करा मंडळी. सांगली मुरली सम्राट महानगरपालिकेचे नगरसेवक आहेत.
हा, ते समोर असणारे मैदानामध्ये दोघांनी परत करावे लागेल. की मूरत है, तारीफ कर उसकी जिसने.
त्यांचे चिरंजीव रणजित सावर्डेकर उपस्थित झालेले. मैदान गच्च गच्च भरल्यासारखं वाटायला लागलं.
होते निवास साठी पंच म्हणून शहाजीनाना पवार.
समरीला घाला. गावाला गावपण कशाने?
पण सगळ्यांनी तयार राहायचं आहे आपल्याला. कमीत कमी निकेतन विजय झालेले आहे सुनील
तो पाणी नाही मागणी देत. हा शेवटाचा बरोबर आहे पंढरपूर जवळ आणि बरोबर ना, पंढरपूर जवळ शेवट. चला आपला अनिल धोत्रे
विरुद्ध अनिल धोत्रे. अनेक वर्षी ही कुस्ती लागते. त्यांचे कुटुंबीय त्यांनीही मैदानामध्ये यायचं आहे. हा, एक साठी सुनील मोहन सर यांचाही सन्मान होतोय.
सरपंच म्हणून तर मैदानावर कंट्रोल करतायत सनिल.
श्री वसंतदादा जिल्हा सहकारी दूध संघ मर्यादित तासगाव येथे रासपचे नेते विजय भाऊ जाधव यांची संचालन
महाराष्ट्र गाजवाड्यातून बैलगाडी सशस्त्र शक्य आहे. ए हलगीवाले, ते स्थापन करायला सुरुवात केली. गावागावामध्ये तालमी उभा केल्या, गावागावामध्ये हनुमान मंदिर उभा केली. प्रत्येक मावळा लाल मातीत रंगलेलाच होता. बाजी पासलकर नावाचा महान बल होता छत्रपतींच्या सैन्यामध्ये. तलवारीच्या खाली अनंत खर्चिले पैलवान होते, येसाजी कंक पैलवान होते. पैलवानांचा इतिहास सांगतोय. शिवप्रभूला लाल मातीत रंगलेल्या पैलवानांनीच बळ दिलं.
करतोय.
शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचा पहिला सरनोबत मिरखान बेग होता. धन्यवाद विश्वास पाटील. काळ्याला हसू नका.
आषाढी वारीला, कार्तिक वारीला बघा, लाखाने मिठ्या पडतात काळ्याच्या पायावर. करमणूक म्हणून बघून जाऊ नका. आपल्या घरामध्ये कार्यक्रम राबवा. सगळ्या ढेरीला घालू नका. माझं एवढं लिटर जाते आणि तेवढं लिटर जाते, जोराच पायात अडकत्यात. आणि कीर्ती उभारा जेवण ठेवा, त्यांचा वारसा जपा.
पाय पाय पाय.
जागतिक कीर्तीचा पैलवान भोला पंजाबी, भारत दिन ज्योतिराम सावर्डे. अनेक कुस्त्या सांगता येतील. भारतीय मल्लविद्या उदयन विकास नावाचं एक पुस्तक आहे त्यातला भारत दिन ज्योतिराम दादा अण्णाप्पा पाडेकर महान मल्ल होता. गंगावेस तालुक्याला 15 दिवसात दोन वेळा मारला होता. आणि हिंद केसरी मारुती माने, मल्ल सम्राट विष्णुपंत सावर्डे. न भूतो न भविष्यती अशी कुस्ती गाजली होती. पत्रकार मित्रांनो,
दिसलं पाहिजे. सगळे बोलवा, सगळे बोलवा.
लांबड्या मोबाईल माझा.
जरा हसा गेला का किकला? फोटो आला पाहिजे माझा मामा. अरे बावकी पाहिजे का नाही संकट?